येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे maintenance free.
Republican party of इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा.
आपण बघू शकतोय, आरपीआयच्या वतीनं मनमाडला हा निषेध मोर्चा काढण्यात आलाय आणि दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली जाते. परभणी घटनेच्या निषेधार्थ मनमाडमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मंगळवारी बंद पुकारण्यात आला. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर जिल्हा नेते राजाभाऊ आहिरे यांच्या नेतृत्वाखाली मनमाड शहरातून निषेध मोर्चा देखील काढण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. परभणीमध्ये संविधान शिल्पाची तोडफोडीची जी घटना झाली आहे आणि पोलीस मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करावी, तसेच घटनेतील सर्व दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत आरपीआयचे जिल्हा नेते यांनी अधिक माहिती दिली आहे.
सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, आम्ही तर हत्याच समजू, कारण परभणी या ठिकाणी संविधानचा त्या ठिकाणी अपमान करण्यात आला. त्यावेळेस सर्व समाज बांधव हा रस्त्यावर उतरला होता आणि ज्यांनी हे घडून आणलं त्याला अटक करावी या मागणीसाठी रस्त्यावर आले होते. परंतु डिपार्टमेंटनी ज्यावेळेस त्यांनी बंदची हाक दिली आणि त्या ठिकाणी बंदची हाक दिली, त्यावेळेस डिपार्टमेंटनी या कार्यकर्त्यांना घरातून उचलून नेलं व त्यात एका सूर्यवंशीसुद्धा होता. तो खऱ्या अर्थानं एक एल एल बीचं शिक्षण घेत होता आणि असा सुशिक्षित मुलगा असताना तो दगडफेक किंवा काही कृत्य करूच शकत नाही असं हे कोणी कोणीही सांगेल, सर्वसाधारण व्यक्ती. परंतु त्याला पोलिसांनी उचलून पोलीस कोठडीत बेरहिमीने मारहाण केली आणि त्याच्यात त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला आहे.
परभणीमध्ये मानवतेला काळीमा फाट फासेल असे कृत्य झालेले आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे उद्देशिका आहे, जे आरास आहे, त्याची एका समाजकंटकाने मोडतोड केली. त्या निषेधार्थ तसेच सोमनाथ सूर्यवंशी हा बी एल एल बीचा शिक्षण घेणारा विद्यार्थी तो शांततेच्या मार्गाने रास्ता रोको करत होता, परंतु या जातीवादी पोलीस प्रशासनाने त्याला उचलून नेऊन परभणीमध्ये कोमिंग ऑपरेशन करून महिला भगिनींवर अन्याय अत्याचार करून त्यांना अत्यंत क्रूरपणे मारझोड करून, तसेच सोमनाथ सूर्यवंशी याला इतकी अमानुष मारझोड केली का त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू काही योग्य नाही, हा त्याचा त्याची प्रशासनाने हत्याच केलेली आहे.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली बा.